विदर्भात उन्हाचा चटका कायम असल्याने सोमवारी तीन मार्च रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे देशातील उच्चांकी अडतीस पूर्णांक सहा अंश तापमान नोंदवले गेले. राज्यात उन्हाचा ताप वाढल्याने कमाल तापमान छत्तीस अंशापार पोहोचले. आज चार मार्च रोजी दक्षिण कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भासह उर्वरित राज्यात उन्हाच्या झळा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. काल म्हणजेच सोमवारी तीन मार्च रोजी विदर्भातील ब्रह्मपुरी पाठोपाठ चंद्रपूर येथे अडतीस पूर्णांक दोन अंश तापमान नोंदवले गेले. तर सोलापूर, मालेगाव, जेऊर, सांगली, अकोला, भंडारा, वर्धा, यवतमाळ येथे तापमानाचा पारा सदतीस अंशावर होता. तर सोलापूर, मालेगाव, जेऊर, सांगली, अकोला, भंडारा, वर्धा, यवतमाळ येथे तापमानाचा पारा सदतीस अंशावर होता. तर पुणे, धुळे, जळगाव, सातारा, रत्नागिरी, परभणी, गडचिरोली आणि नागपूर येथे छत्तीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात दिवस रात्रीच्या उकाड्यातही वाढ झाल्याचं दिसून आलं. विदर्भात उन्हाचा चटका कायम असतानाच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही कमाल तापमानात वाढ होतीये. आज चार मार्च रोजी कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात उष्ण व दमट हवामान राहणार असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर विदर्भासह उर्वरित राज्याच्या कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय.